नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बीड जिल्ह्यातला निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याला काल दिल्लीतून अटक केलेली आहे. बघा, रणजित कासले याच्यावरती विविध कलमान्वये 3 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि एका मॉलवरती तो दारू पिऊन चढून वरतून उडी मारणार असं सांगत होता, आत्महत्या करणार असं सांगत होता. आणि बघा, त्यानं बऱ्याच नेते मंडळीची भ्रष्टाचाराची प्रकरणं चव्हाट्यावरती आणलेली आहेत. तर त्याच रणजित कासलेला काल पोलिसांनी अटक केलेली आहे. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गाजत असलेलं बीडचं प्रकरण. बीडमध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाली, म्हणजे मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांना हलहल करून मारलं. त्यानंतर वाल्मिक कराड, धनंजय मुंडे हे सगळी मंडळी चर्चेत आली आणि हे या वाल्मिक कराडला मोक्याअंतर्गत कारवाई झाली. त्यानंतर मात्र बघा, रणजित कासले पोलीस उपनिरीक्षक हे चर्चेत आले. आणि ह्या चर्चेत कधी आला, ज्यावेळेस गुजरातला एका तपासानिमित्तानं गुजरातला गेला असता तिथल्या एका बिल्डरला धमकवलं, त्याच्याकडून काहीतरी 5-10 लाख रुपये घेण्यात आले आणि त्या विषयाचं अंजली दमानिया यांनी ट्विट केल्यानंतर मात्र रणजित कासले यांना निलंबित करण्यात आलं. आणि निलंबित केल्यानंतर रागाला जाऊन चिडून या रणजित कासले पोलीस उपनिरीक्षकानं या पुढाऱ्यांच्या विरोधात बोलायला ज्या सुरुवात केली, रोज एक नवनवीन खुलासा करून महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला. म्हणजे जिकडं जाईन तिकडं ते रणजित कासलेचीच बातमी असायची आणि नवनवीन आरोप केलेले असायचे. अजित पवारांवरती आरोप केले, अजित पवार पालकमंत्री म्हणून काय काम करू शकते बीडचं, तसंच अजित पवारांनी काय काय केलंय त्याबाबत केलं. तसंच धनंजय मुंडे यांनी आपल्याला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिली होती, त्याला आपल्याला येऊन काही IAS IPS भेटले देखील, असा देखील गौस्फोट केला. त्यानंतर जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्यावरती देखील आरोप केले होते. बघा, त्यानंतर साहजिकच त्याच्यावरती 2 केसेस झाल्या, एक ॲट्रॉसिटी झाली, एक अजून दुसरी एक केस झाली. त्या केसमध्ये रणजित कासले यांना अटक करण्यात आली.
अटक केल्यानंतर 15-20 दिवस जेलमध्ये राहिला, त्यानंतर सुटला, जामीन झाला. जामीनवरती बाहेर येताच पुन्हा व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. अगदी बीडपासनं दिल्लीपर्यंत रोज एक नवनवीन खुलासा, नवनवीन व्हिडिओ. त्यातच बघा, संजय शिरसाटनं जे हॉटेल घेतलं 67 कोटीचं, त्या हॉटेलविषयी देखील भाष्य केलं. त्या हॉटेलचं देखील खरेदी खत कसं झालं, पैसे कुठनं आले, काय झालं, त्याच्यावर देखील भाष्य केलं. तसंच जे संभाजीनगरमध्ये जो दरोडा पडला त्या दरोड्याचं सोनं कुठं गेलं असेल त्यावरती देखील त्यांनी व्हिडिओ बनवला आणि पोलीस प्रशासनाला धारेवर धरलं, तसंच महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना धारेवरती धरलं. त्याचबरोबर बघा, अजित पवार यांच्यावरती देखील सडेतोड टीका केली. म्हणजे अजित पवारांचे काय धंदे, काय व्यवसाय, अजित पवार किती कमवतात काय, याविषयी देखील रणजित कासले यांनी व्हिडिओ बनवले. असे विविध मंत्र्यांवरती आरोप केले आणि ते पुराव्यानिशी आरोप केले. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा महाराष्ट्राचा आणि देशाचा जो जिव्हाळ्याचा मुद्दा आहे तो EVM machine. म्हणजे लोकसभा 2024ची जी लोकसभा झाली आणि विधानसभा झाली यामध्ये EVM machine कसं फ्रॉड केलं गेलं, कसं पोलिसांना पैसे दिले गेलं, कसं ती यंत्रणा सगळी फ्रॉड केली गेली याबाबतचे पुरावे दाखवण्यात आले. तसंच जे जे पोलीस करप्ट नाहीत अशांना वेगळ्या ठिकाणी ड्युटी देण्यात आली आणि ज्यांनी काय घेतलं त्यांना नेमकी त्या त्या ठिकाणी ड्युटी देण्यात आली, हे देखील रणजित कासले यांनी सांगितलं. आणि हेच सगळी प्रकरणं या आमदारांच्या मंत्री महोदयांच्या जिवारी लागले की आपण केलेला भ्रष्टाचार हे माणूस उघड्या चव्हाट्यावर मांडतोय. भ्रष्टाचार केलं हे सर्वसामान्य सगळ्यांना माहिती आहे. ह्यांच्या बापदादाच्या काही इस्टेटी नाही त्या, ह्यांच्याकडे हजारो कोटीच्या लाखो कोटीच्या इस्टेटी आल्या कुठनं, हा देखील सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे हे काय जन्मतः सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेली नाही, राजकारणात आल्यानंतर ह्यांनी हजारो कोटीच्या इस्टेटी जमा केलेल्या आहेत त्या. आणि हेच रणजित कासले यांनी खरंच आणि सत्य जनतेसमोर आणलं, त्यामुळं या सगळ्या पुढाऱ्यांच्या जिवारी लागलं. आणि पुन्हा त्या रणजित कासलेवरती संजय शिरसाट यांनी त्यांच्या शिवसेना शिंदे गटाचा जो जिल्हा अध्यक्ष आहे त्यांनी बीडमध्ये पुन्हा गुन्हा दाखल केला शिरसाटांवरती टीका टिप्पणी केली म्हणून. पुन्हा आणि पोलिसांनी देखील शांतता भंग केला म्हणून गुन्हा दाखल केला आणि अजून एक गुन्हा दाखल झाला, म्हणजे असे 3 गुन्हे दाखल झाले. आणि या गुन्ह्यांमध्ये दिल्लीमधून रणजित कासले याला अटक करण्यात आली. म्हणजे दिल्ली पोलिसांनीच तिथं त्याला अटक केली आणि समवेत घेऊन गेले. आता त्याला बीड पोलिसांच्या ताब्यात दिलं जातंय का काय केलं जातंय हे देखील बघणं महत्वाचं आहे. परंतु रणजित कासले हा महाराष्ट्र सरकारच्या तसंच महाराष्ट्र पोलिसांची डोकेदुखी बनू लागलेला आहे. त्यामुळं रणजित कासले याचा काटा कशा ना कशा पद्धतीनं काढण्याचं धोरण एकंदरीत ठरलंय की काय असं एकंदरीत दिसतंय. रणजित कासले हा दारू पिऊन व्हिडिओ बनवतो असं देखील अनेकांचं म्हणणं आहे, परंतु दारू पिलेलाच माणूस हा खरं बोलत असतो आणि सत्य सांगत असतो. त्यामुळं हे रणजित कासले जे सत्य सांगतोय हेच काही जणांच्या पचनी पडत नाही. बघा, पाठीमागं रणजित कासले एका व्हिडिओमध्ये असं म्हटलं की 100 शरद पवार परवडले पण एक देवेंद्र फडणवीस नाही परवडला. म्हणजे देवेंद्र फडणवीसांबाबत देखील असं विधान केल्यामुळं आता महाराष्ट्राला सगळ्या माहिती आहे देवेंद्र फडणवीसांनी काय केलं. महाराष्ट्र सरकार म्हणजे 2020-21 मध्ये जे उद्धव ठाकरेचं सरकार सत्तेत आलं होतं, या सरकारची कशी वाट लावून टाकली हे देखील आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पुन्हा महाराष्ट्रामधले जे काही नेते आहेत विरोधातले, ह्यांच्यावरती ईडीची कारवाई कशी करण्यात आली, किरीट सोमय्याने भ्रष्टाचार काढायचा, ईडी मागं लावायची आणि पुन्हा त्यांनी भाजपमध्ये गेले की शांत झालं. म्हणजे 80% भारतीय जनता पक्ष हे भ्रष्टाचारी नेते तिकडे जाऊन झालेला आहे. म्हणजे भाजपमध्ये जे लोक आहेत हे सगळे इतर पक्षातले आहेत 80% आणि 20%च फक्त जुने लोक राहिलेले आहेत, त्यांना पण काय भेटत नाही. तर हेच सगळं या रणजित कासले यांनी मांडलेलं आहे आणि हेच कुठंतरी खरं या लोकांना खटकतंय, म्हणून त्या रणजित कासलेचा काटा कसा ना कसा तरी काढायचा किंवा त्याला जास्तीत जास्त दिवस जेलमध्ये ठेवायचं, यासाठी सध्या महाराष्ट्र सरकारचे आणि पुढाऱ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि काल मात्र रणजित कासले याला दिल्लीतून अटक केलेली आहे, हे पण तितकंच खरं आहे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.